नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. PM किसान योजनेचा 21 वा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि त्यापासून कोणते शेतकरी वंचित राहणार नाहीत, त्यासाठी काय करावे लागणार ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया व्हिडिओ.
देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21 वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की पुढील हप्त्याचे पैसे वेळेवर मिळावेत यासाठी त्यांनी आपले स्टेटस तपासणे आणि आवश्यक eKYC पूर्ण करणे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पंधरवाड्यात हप्ता. मीडिया रिपोर्टनुसार PM किसान योजनेचा 21 वा हप्ता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात जारी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र सरकारने अद्याप ही तारीख जाहीर केलेली नसून यापूर्वी 7 ऑक्टोबर रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी 8.55 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 171 कोटी रुपयांची रक्कम हस्तांतरित केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, PM Kisan Yojana eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. PM किसान योजनेचा लाभार्थ्यांसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आता अनिवार्य करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा पुढील हप्ता जमा होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे हप्ता अडकू नये म्हणून शेतकऱ्यांनी त्वरित pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपले स्टेटस तपासणे आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. जर कोणी पात्र असूनही अर्ज केला नसेल तर त्याची पुढील हप्त्यापासून लाभ घेण्यासाठी त्वरित अर्ज करावा. शेतकरी मित्रांनो, योजनेतील पात्रता आणि त्याचा लाभ कोणाला मिळणार ते बघूया. ही योजना केंद्र सरकारची असून त्या अंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी 6000 <coughs> रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम 2000 रुपयांच्या 3 समान हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा केली जाते. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना लाभ मिळतो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, सध्या काही राज्यांमध्ये आचारसंहिता लागू असली तरी PM किसान योजनेचा हप्ता जारी करण्यावर त्यांचा कोणताही परिणाम होणार नाही. तांत्रिक औपचारिकता पूर्ण होताच ही रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर जमा केली जाणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.